नमस्कार, मी वर्षाराणी बाळासाहेब जगताप, ग्रामपंचायत अ, वाकी सदस्य. आज वाकी गावातील म- महिलांसाठी हा खास कार्यक्रम मकर संक्रांतीचा आहे आणि मी सर्व महिलांसाठी ग्रामपंचायतच्या वतीने सर्व महिलांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा देते. आणि हा इतका सण महिलांसाठी अ, महत्त्वाचा आहे की सर्व ला बाहेर गेलेल्या महिला किंवा मुली तिथं अ, सण साजरा करण्यासाठी येतात एकत्र मंदिरात. जय हनुमान मंदिरात सगळे सर्वजण एकत्र येऊन हा सण साजरा करतात महिला आणि खूप छान वाटतं, सगळे एकत्र येऊन हा सण साजरा करतात ते.
आज मकर संक्रांतच्या दिवशी हा पहिल्या नऊ वर्षातला पहिला सण. या नऊ वर्षानिमित्त आणि मकर संक्रांतीच्या प्रथमतः वाकी ग्राम ग्रामपंचायत वतीनं सर्व म गावातील महिलांना व ग्रामस्थांना हार्दिक अशा शुभेच्छा. मकर संक्रांत हा सण महिलांचा सण असल्याने या सणादिवशी शेतात पिकवलेलं जे धान्य असतं त्याचा ववसा तयार केला, त्याला ववसा असं म्हणतात. त्यामध्ये ज्वारी, गहू, हरभरा, ऊस, ऊसाच्या कांड्या, भुईमुगाच्या शेंगा, बोरं, जे जे काही शेतामध्ये पिकलेलं असेल ते सर्व महिला एकत्र करून त्या ह्याच्यामध्ये ज्या गाडग्यामध्ये आणतात आणि ती प्रत्येक देवाला हळदी कुंकू आणि सह तो व्यवसायही वाहतात. त्याचबरोबर म तिळगुळही देवाला वाहतात. सर्व महिलांना एकमेकांना ज्यांना ज्यांना भेटतात त्यांना हळदी कुंकू लावतात, तिळगुळ देतात आणि मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देतात. त्याचप्रमाणे सर्व महिला यांना एकमेकांना भेटून एकमेकी चौकशी करून या सणाच्या निमित्तानं त्यांना शुभेच्छा देतात. या सणाचं वैशिष्ट्य असं असं की प्रत्येक गावातली वाडी वस्तीवरची महिला ही वर्षभर एकमेकांना भेटत नाही, पण या सणादिवशी कोणत्या तरी ना कोणत्या तरी मंदिरामध्ये ह्या सर्व महिला एकमेकांना भेटतात आणि त्यांना त्या भेटण्याचा एक वेगळा अशा प्रकारचा अनुभव किंवा आनंद त्या महिलांना या सणाच्या निमित्ताने मिळतो. जे जे गावात ग्रामदैवत आहेत त्यामध्ये मुख्यतः हे हनुमानाचं मंदिर आहे. या मंदिराला प्रथमतः महिला ओवसतात, त्यानंतर गावातील सर्व जी काही मंदिरं आहेत त्या मंदिरातल्या सर्व देवांना ओवसून परत महिला आपापल्या घरी जातात. अशा पद्धतीचा मकर संक्रांतीचा सण या वाकी गावामध्ये मोठ्या महिला भक्तिभावाने आणि उत्साहाने साजरा करत आहेत.